तुमचा मेकअप करत असताना तुम्हाला इथे कॉन्टोरिंग पावडर लावणं का गरजेचं आहे यावर आज आपण बोलूया. कोणत्याही ब्रँडचं तुम्हाला आवडेल त्या ब्रँडचं आणि तुम्हाला परवडेल तसा हा एक किट मिळत असतो. यामध्ये हे हायलायटर आहे, हे ब्लशर आहे आणि हे आहे सर्वात इम्पॉर्टंट कॉन्टोरिंग. कॉन्टोरिंग का करायचं यावर आपण आज बोलूया. ब्लशर हे तुमच्या चेहऱ्यांना मोठं दाखवण्यासाठी, गोल चेहरा दाखवण्यासाठी, चेहऱ्यांना पफी दाखवण्यासाठी ब्लशर वापरायचं. हायलायटर का वापरायचं? चेहऱ्याला चमक येण्यासाठी कुठे कुठे हायलायटर वापरायचं. हे आहे कॉन्टोरिंग. कॉन्टोरिंग का वापरायचं? यामुळे तुमचा चेहरा बारीक दिसतो, तुमच्या चेहऱ्याला शेप दिसतो आणि तुमच्या चेहऱ्याची जी जॉलाईन आहे ना ती अगदी चांगली उमटून येत असते. ब्लशर कसं लावायचं असते बघा, कानाच्या ह्या लाईनपासून इथून सुरुवात करायची तर हा आयब्रोच्या ह्या पॉईंटच्या ह्या रेषेला आपल्याला इथे थांबायचं असतं. ब्लशर केल्याने तुमच्या चेहऱ्यामध्ये किती फरक पडतो ते जर तुम्हाला बघायचं असेल तर हे बघा, तुम्ही माझा हा आणि हा गाल बघू शकत आहात, तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट दिसत आहे ह्या गालामध्ये आणि ह्या गालामध्ये. बघा, हा गाल अगदी प्लेन झालेला दिसत आहे आणि हा थोडासा फुगीर झालेला दिसत आहे, म्हणून ब्लशर करतात. मी हा असाच राहू देत आहे म्हणजे तुम्हाला याचा फरक कळणार आहे. ब्लशर तुम्ही आवडेल त्या कंपनी सॉरी कॉन्टोरिंग हे तुम्ही आवडेल त्या कंपनीचं घेऊ शकतात. तुमच्या स्किनपेक्षा असा डार्क रंगाचा, हे बघा, हे डार्क रंगाचे अगदी असं चॉकलेटी रंगाचे दिसत असेल तुम्हाला बघा, असं डार्क चॉकलेटी रंगाचा हे पावडर मिळतं ज्याला कॉन्टोरिंग पावडर असं म्हणतात. तर हा असा डार्क चॉकलेटी रंगाची एक पावडर घेऊन या, तुम्हाला वाटेल त्या कंपनीची. माझ्याकडे ही मायग्लॅम कंपनीची आहे, ज्याची किंमत आहे एक हजार चारशे नव्याण्णव. इतकं महाग घ्यायची गरज नाही, खरंच सांगत आहे, जे आहे ते एवढं महाग घ्यायची गरज नाही. याच्यामध्ये हायलायटर, हे ब्लशर आणि कॉन्टोरिंग आहे म्हणून हे महाग आहे. फक्त कॉन्टोरिंग पावडरसुद्धा मिळते, तुम्ही ती कॉन्टोरिंग पावडर आणा आणि तुमच्या गालाला तुम्ही इथे ह्या लाईनमध्ये जसं मी सांगितलं त्यानुसार तुम्ही हे ब्रशच्या साहाय्याने लावा. तुम्ही मेकअप नाही केलेला असेल तरीसुद्धा तुम्ही हे करू शकतात. म्हणजे साधं मॉइश्चरायझर पावडर तुम्ही रेग्युलर याच्यातलं लावलं आहे आणि बाहेर जात आहात तर तुम्ही साधं ब्लशर पण केलं तर तुमच्या चेहऱ्याचा जो आकार आहे तो अगदी परफेक्ट दिसेल आणि तुमची जॉ लाईन खूप चांगली येईल. महागड्या ब्रँडची घेण्याची गरज नाही आहे. स्विस ब्युटी, इन्सलाईट, मार्स, तसंच झुडिओ ह्या कंपन्यांच्या कॉन्टोरिंग पावडर ह्या अगदी तुम्ही म्हणाल ना दीडशे तर दोनशे रुपयांमध्ये मिळतात. त्या आणल्या तरीसुद्धा खूप जास्त चांगल्या आहेत. म्हणून कॉन्टोरिंग पावडर प्रत्येक स्त्रीनी नक्की लावायला हवी, जेणेकरून त्यांच्या चेहऱ्याचा जो शेप आहे तो खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो, जॉलाईन खूप परफेक्ट दिसते आणि चेहऱ्याचा पफिनेस कमी दिसतोय. जसा माझा हा गाल आणि ह्या गालामधला फरक तुम्हाला आता दिसत आहे तसाच.
आजपासून मी रेग्युलरली तुम्हाला ह्या अशा टिप्स अप्लाय करून दाखवणार आहेत, म्हणून माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वेळेस तुम्हाला कसा मेकअप करायचा आहे, यावरचं माझं आजचं सेशन असणार आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि माझ्या असेच आणखीन मेकअपचे ट्युटोरियल बघायला यूट्यूबला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, ज्याच्यावर असे भरपूर सारे व्हिडिओ मी जास्त करून अपलोड करत असते. आणि हो, शेअर मार्केट क्लासेस उद्यापासून चालू होत आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये तुम्ही दोन टप्प्यांमध्ये फी भरू शकताय. अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तिथून त्या लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत मी तुम्हाला शिकवणार आहे अगदी मराठी भाषेमध्ये. फ्री डेमो हवा असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला मेसेज करा, मी तुम्हाला फ्री डेमो नक्की देईल. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.